सियावर रामचंद्र की जय. जनक राजाच्या मिथिला नगरीमध्ये शतानंद जे गौतम आणि अहिल्याचे पुत्र आहेत ते रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला ऋषी विश्वामित्रांचा परिचय करून देत आहेत. मी इथे मुद्दाम ब्रह्मर्षी विश्वामित्र असा शब्द वापरेन ना, कारण ब्रह्मर्षी होणं हे विश्वामित्रांच्यासाठी एक असं स्वप्न होतं, असं ध्येय होतं की जे प्राप्तीसाठी विश्वामित्र वारंवार काहीही करायला तयार होते. शतानंद सांगतात विश्वामित्रांनी कमी मेहनत घेतलेली नाहीये रामा ब्रह्मर्षी होण्यासाठी. सोपं नाहीये ब्रह्मर्षी होणं. मी विश्वामित्रांचं ब्रह्मर्षी होणं सोपं नाहीये, ब्राह्मण होणं सोपं नाहीये यासाठी म्हणतो की जे माझ्यासारखे जोशी, कुलकर्णी, देशपांडे, पाठक, पुराणिक, कुलकर्णी असली आडनाव लावून फिरतात आणि स्वतःच्या पुढे ब्राह्मण लिहितात, त्यांनी ब्राह्मण होण्यासाठी विश्वामित्रांनी केलेल्या तपश्चर्या आणि घेतलेली मेहनत लक्षात ठेवणं आवश्यक आहे. एक क्षत्रियाचा ब्राह्मण होता येतं, झालेलं आहे हे लक्षात येतं, म्हणजे होऊ शकतं ना, वर्णांतर होऊ शकतं, पण कसं प्रचंड मेहनत घेऊन व्हावं लागतं, ज्ञान मिळवून व्हावं लागतं, तपसाधना करावी लागते, द्विज व्हावं लागतं. ब्राह्मण होण्याचा मार्गच द्विज होणे आहे. द्विज होणे म्हणजे द्विज दुसरा जन्म. पहिला जन्म तर मातेच्या गर्भातून झालाय हो, पहिला जन्म मातेच्या गर्भातून झालाय, हा सगळ्यांचा होतो. पण ब्राह्मण व्हायचं असेल तर ब्राह्मण मातेच्या गर्भातून जन्म झालाय, ब्राह्मण माता पित्यांनी जन्म दिलाय म्हणून ब्राह्मण झाला असं नाही होत. त्यासाठी दुसरा जन्म घ्यावा लागतो. आणि दुसऱ्या जन्माची गर्भधारणा कोणती आहे माहित आहे? दुसऱ्या जन्माची गर्भधारणा आहे उपनयन. आठाव्या वर्षी उपनयन संस्कार करावेत आणि ज्ञान मिळवावं, वेद, श्रुती, स्मृती, पुराण या सगळ्यांचं ज्ञान मिळवावं आणि ब्राह्मण व्हावं. त्यासाठी प्रचंड साधना करावी. या साधनेमध्ये व्यत्यय येतील. उपनयन संस्कार, व्रतबंध, ज्याला मौंजबंधन असं सुद्धा म्हणतात, या संस्काराचा अर्थ आहे ब्रह्मचर्याचं पालन करणं, ब्रह्मचर्याचं. आणि जो ब्रह्मचर्याचं पालन करून ज्ञान संपादन करतो, ते ज्ञान जगाला देण्याची तयारी ठेवतो तो ब्राह्मण. विश्वामित्रांच्या ब्राह्मण होण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळे किती आलेत बघा. पुष्कर तीर्थामध्ये रामा, शतानंद सांगतायत, रामा पुष्कर तीर्थामध्ये विश्वामित्र तपश्चर्या करत असताना तिथे देवानी पाठवली मेनका. मेनकेने विश्वामित्रांची सेवा केली आणि सुंदरशा मेनकेवर विश्वामित्र मोहित झाले. ब्रह्मचर्य संपलं, मेनका आली, तपश्चर्या संपली, ब्राह्मण होण्यात अडथळा आला आला. आता आता काय, मेनकेच्यामुळे आपला तपोभंग झाला आहे याची जाणीव विश्वामित्रांना झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा या सगळ्यातून मोह सोडून पुन्हा तपश्चर्येला प्रारंभ केलाय. पुन्हा तपश्चर्येला प्रारंभ केलाय. आता मात्र त्यांची पुन्हा परीक्षा बघण्याचं ठरवलंय. मेनका निघून गेली होती, आता पाठवली रंभा. इंद्राच्या दरबारात कमी नाहीयेत रामा, इंद्राच्या दरबारात कमी नाहीयेत अप्सरा. आता रंभा पाठवली आहे आणि रंभा विश्वामित्रांचा तपोभंग करण्याचा प्रयत्न करते आहे. एकदा चूक केली की ती चूक पुन्हा करू नये म्हणतात. एकदा केलेली चूक दुरुस्त करावी. सुबह का भूला अगर शाम घर लौटे तो उसे भूला नहीं कहते. पण संध्याकाळपर्यंत तरी रस्ता लक्षात आला पाहिजे, घरी परत आला पाहिजे. मी ठरवलं पाहिजे काय, तीच चूक पुन्हा करणार नाही. आणि जेव्हा तीच चूक मी पुन्हा करणार नाही ठरवतो तेव्हा माझ्या चुका कमी होत होऊ लागतात. इंद्राने रंभेला पाठवलाय विश्वामित्रांचा तपोभंग करण्यासाठी, पण यावेळी विश्वामित्र सावध आहेत. त्यांना लक्षात आलंय, मोहिनी अस्त्र आलं की नुकसान झालं. कारण अमृतातही झालं होतं, भस्मासुराचंही झालं होतं. आता तपोभंगासाठी आलेल्या रंभेला विश्वामित्रांनी ओळखलं आणि तिला शाप दिला क्रुद्ध होऊन की हे रंभे, तू माझ्या तपामध्ये मागच्या वेळेप्रमाणे मेनकेने आणला तसा व्यत्यय आणण्यासाठी आली आहेस हे मला कळलंय. तू ज्याच्या सांगण्यावरून आलीस ना त्याला आता कळलं पाहिजे की मी हुशार झालोय आणि त्याचा दंड तुला मिळणार आहे. विश्वामित्रांनी रंभेला शिळा होण्याचा शाप दिलाय आणि रंभा जडवत होऊन पडलेली आहे. आता मात्र कोण्या अप्सरेची हिंमत झाली नाही.
आता कोणाची हिंमत नाही झाली. त्यांना कळलं की विश्वामित्र शहाणे झालेले आहेत, तपश्चर्या भंग करायला गेलं तर आपल्यालाच शाप देण्याची शक्यता आहे. त्यामुळं उगाच राजाच्या नादाला लागून राजा आहे असं समजून त्याला सुखोपभोगाचा मोह होईल या नादाने जाण्यात काही अर्थ नाही. त्यामुळं आता कोणती अप्सरा येत नाहीये. रंभेला शाप दिल्यानंतर विश्वामित्रांच्या तपाचं तपाचा प्रभाव कमी झालाय, कारण तपाचरणात क्रोध आलाय. काय आहे, ज्ञान मिळवायचं असेल ना तर षड्रिपूंवर विजय मिळवायला पाहिजे, विकारांवर विजय मिळवायला पाहिजे, क्रोधावर विजय मिळवायला पाहिजे. मला सुद्धा हे कळू लागले बरं का. म्हणजे कौन है हम, कौन है हम, यम है हम असा विचार करून मीही सतत क्रोधात येत होतो. कधी कधी एखाद्यानं फार बोलल्यावर राग यायचा मला, ते दाबायला सुरुवात केली. अरे आपल्याला राग, आपला राग आपला शत्रू आहे. हा राग शत्रूचं दमन नाही केलं ना तर आपल्याला सुख मिळणार नाही, हे माझ्या पण लक्षात यायला लागलंय. आपला शत्रू विकार कोण कोणते आहेत? अहंकार हा रिपू आहे, क्रोध हा रिपू आहे, मत्सर हा रिपू आहे, व्यसनाधीन होणं हा रिपू आहे, मोहात पडणं हा रिपू आहे. आणि या शत्रूंवर मात केल्याशिवाय ना तुम्हाला पुढे जाता येणार नाही. विश्वामित्रांनी रंभेला क्रोधित होऊन शाप दिलाय, तपाचरण कमी झालाय, म्हणून पुन्हा नव्या दमाने तपश्चर्येला सुरुवात केली. किती वेळेला नव्या दमाने? रंभेला शाप दिला, तप कमी झालं. मेनकेसोबत शृंगार केला, तप कमी झालं, तपोभंग झाला. त्रिशंकूसाठी स्वतःची ताकद पणाला लावली, तपश्चर्येचा प्रभाव कमी झाला. त्याला चांडाळा योनीतून थेट स्वर्गात पाठवायचं होतं, तपश्चर्या कमी झाली. नाना तऱ्हेने देवानी विश्वामित्रांचा तपोभंग करण्याचा प्रयत्न केला. वशिष्ठांच्यासाठी वशिष्ठांच्या आश्रमात गेले, तिथे गाय मागितली, नाही दिली, हिसकावून आणली, तपोभंग झाला. अनेक वेळा तपोभंग झालाय, क्रोध आलाय, शंका आली आहे आणि या मोह झालाय, स्त्रीचा मोह झालाय, ब्रह्मचर्य तुटलाय. आणि या सगळ्यातून एकेका एकेका रिपूपासून, एकेका शत्रूपासून विश्वामित्र मुक्त होत आहेत आणि आपली तपश्चर्या अखंड सुरू ठेवतायत. पुन्हा ते, पुन्हा शून्य, पुन्हा सुरू. आणि आता विश्वामित्रांनी असं कठोर तप अवलंबलेलं आहे. अन्न पाणी सोडलंय, श्वासावर नियंत्रण आणलंय, श्वास सुद्धा विश्वामित्रांच्या इच्छेशिवाय बाहेर पडत नाही आणि विश्वामित्रांच्या इच्छेशिवाय आत येत नाही अशी स्थिती आली आहे. अहो, सगळी धडाधड आज्ञाचक्र उघडली आहेत. विश्वामित्रांच्या या तपश्चर्येमुळं प्रचंड ऊर्जा त्यांच्या मस्तकात निर्माण झाली आहे. डोळ्यातून आग बाहेर पडू लागली आहे. सगळ्या सृष्टीला आश्चर्य वाटतंय की एक एवढं नियंत्रण ठेवून ऋषी तपश्चर्या करतोय. देव गंधर्व सगळेच्या सगळे आलेत आणि सगळ्यांनी विश्वामित्रांना प्रणाम करून म्हटलंय, मुनिवर आता तप सोडा, आपण ब्रह्मऋषी झालेले आहात, आपली ओळख तशी झालेली आहे, आता आपल्या तपाचरणाने आपण ब्रह्मऋषी पद प्राप्त केलेलं आहे. विश्वामित्रांनी डोळे उघडले, त्यांनाही कळलं की आता आपण सगळ्या शत्रूंवरती विजय मिळवलेला आहे. विश्वामित्रांनीही मोठ्या उदार अंतःकरणाने सगळ्या गोष्टी सोडून देऊन आपल्या ब्रह्मर्षी पदाला घेऊन ऋषीसारखं आचरण सुरू ठेवलंय रामा. आणि या लढाईमध्ये, ज्या लढाईत रामचंद्रा तू विश्वामित्रांना मदत केली आहे, तेच टाळण्यासाठी विश्वामित्रांनी तुला आणलं होतं. म्हणजे राक्षस त्रास देत आहेत म्हणून राक्षसांचा संहार करण्यासाठी क्रोधित व्हावं लागू नये म्हणून आपली सगळी विद्या रामा तुमच्याकडं बहाल करून विश्वामित्रांनी तुमच्या हातून हे सगळं कृत्य घडवून आणलेलं आहे. शतानंदाच्या या वाक्याने रामचंद्रांना आपल्या गुरुची म्हणजे विश्वामित्रांची ओळख झाली आहे. विश्वामित्र ही प्रसन्न झालेत आणि विश्वामित्रांनी आता शतानंदांना सांगितलंय की रामचंद्रांची ओळख आपण महाराज जनकांना करून देऊया. जनक महाराज सुद्धा आपल्या दरबाराची ओळख रामचंद्रांना करून देतील. हे जनकाच्या दरबारात गेलेत आणि पुढे जे होणार आहे ते आणखीनच सुंदर आणि मंगलकारी असणार आहे. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.